लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यात लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीची आचारसंहिता लागू झालेली आहे. या निवडणूक आदर्श आचारसंहिता काळात संबंधित मुद्रांकांनी प्रचार साहित्य तसेच इतर छपाईबाबत विशेष काळजी घेऊन आचारसंहितेचे पालन करणे बंधनकारक आहे. छपाई करताना प्रकाशक आणि मुद्रक याचे नाव त्यावर छापणं आवश्यक आहे. या माहितीत तफावत आढळली तर नाव असलेल्या प्रत्येकाला शिक्षा करण्याची तरतूद करण्यात आली आहे. लोकसभा मतदानाची तारीख जसजशी जवळ येऊ लागली आहे तसतशी पक्षाची धावपळ सुरू झाली आहे. उमेदवारांची निश्चिती झाल्यानं छपाई कामांना वेग आलाय. मात्र ही छपाई करताना प्रकाशक आणि मुद्रक यांचे नाव त्यावर छापणे हे आवश्यक आहे. काही दिवसांपूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयात लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जिल्ह्यातील प्रिंटर प्रकाशक यांची बैठक पार पडली. या बैठकीत लोकप्रतिनिधित्व अधिनियम 1951च्या कलम 127द्वारे निवडणूक पत्रकाच्या छपाईवर आणि प्रसिद्धीवर निर्बंध घालण्यात आले आहेत. याकडे सर्व राजकीय पक्ष, निवडणूक लढवणारे उमेदवार आणि मुद्रालयाच्या चालक आणि मालकांचं लक्ष वेधण्यात आलं आहे. हातानं नक्कल काढणाऱ्या व्यतिरिक्त अन्य कोणत्याही प्रक्रियेने छापण्यात किंवा अनेक प्रती काढण्यात आलेल्या निवडणुकीसंबंधीचे प्रत्येक पत्र, हस्तपत्रक, घोषणा फलक किंवा भिंतीपत्रक यांच्या दर्शनी भागावर मुद्रांकाचे आणि प्रकाशनाचे नाव आणि पत्ता प्रसिद्ध करणं बंधनकारक आहे. असे कोणतेही पत्रक मुद्रकाने इच्छुक प्रकाशकाकडून त्यांनी ते स्वतः स्वाक्षरीनं केलेले आहे, त्या व्यक्तीला व्यक्तिशः ओळखतील अशा दोन व्यक्तींना साक्षांकित केलेले त्या प्रकाशकाची ओळख पटवणारे प्रतिज्ञापत्र घेणं अत्यावश्यक आहे. तसंच दस्तऐवज छापण्यात आल्यावर मुद्रांकाने प्रतिज्ञापत्राची एक प्रत आणि पत्रक इत्यादींच्या 4 प्रती संबंधित जिल्हा दंडाधिकाऱ्यांकडे 3 दिवसाच्या आत सादर कराव्यात. या सर्व प्रती मीडिया सेलमधील कक्षात जमा कराव्यात. या नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांना 6 महिन्यापर्यंत कारावास किंवा 2000 रुपये दंड अथवा दोनही शिक्षा होऊ शकतात, अशी तरतूद या नियमात करण्यात आलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.